S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यातील कोरोना संसर्ग रोखण्यासाठी व वाढत असलेल्या रुग्णांवर योग्य उपचार होण्यासाठी माळेगाव औद्योगिक वसाहतीतील नोबल हायजेनिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीने सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयासाठी सुमारे तीन लाख रुपये किमतीचे पीपीई किट भेट म्हणून देण्यात आले.
संपूर्ण जगात करोना विषाणूचा संसर्ग मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अनलॉक नंतर तरी नाशिक जिल्ह्यात करोना रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे प्रशासन व आरोग्य विभागाच्या चिंतेत भर पडली आहे. त्यामुळे सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयासाठी विविध आवश्यक गोष्टींच्या गरजेसाठी केंद्र व राज्य शासनाकडून मदतीची मागणी होत असतानाच माळेगाव औद्योगिक वसाहतीतील नोबल हायजीन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने सुमारे तीन लाख रुपये किमतीच्या पीपीई किट मदत म्हणून देण्यात आली आहे. सर्व प्रकारच्या डायपर बनवणाऱ्या या कंपनीचा बहुमोल योगदान कंपनीच्या वतीने देण्यात आले. तसेच सिन्नर तालुक्यातील करोनाबाधित रुग्णसंख्येत बरे होण्याची टक्केवारी ही जिल्ह्यात जास्त असल्याने येथील डॉक्टर, नर्सेस, कर्मचारी यांचेही यावेळी आभार मानण्यात आले. या प्रसंगी प्लांट मॅनेजर के जॉय, मानव संसाधन विभागाचे संदीप हरळे, गोकुळ नगरे, मंडळ अधिकारी संजय गाडे, रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार आदींसह कर्मचारी उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी तुषार काळे.
नमस्कार. आज आपण बघतोच आहोत की कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस खूप जास्त प्रमाणात होत आहे आणि आपल्या सिन्नर येथील हॉस्पिटलवरही रुग्णांचा मोठ्या प्रमाणावर लोड आलेला आहे. या व्यतिरिक्त नवीन आपण इंडिया बुल्स येथेही सी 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 सेंटर सुरू केलेले आहे. आत्ता आपले म्हणजे ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे डी सी एच सी आणि सी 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 तसेच इंडिया बुल्स येथे सी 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 असे आपले सेंटर सुरू आहेत. सरकारकडून आपल्याला वेळोवेळी औषधे आणि इतर गोष्टींची मदत होतच आहे, पण या व्यतिरिक्त अनेक सेवाभावी संस्थांनी तसेच कंपन्यांनी आपल्याला करोनाच्या या काळामध्ये बेडच्या स्वरूपात P P E kit, mask, sanitiser अशा अनेक विविध रूपांमध्ये मदत केलेली आहे आणि या मदतीची रुग्णांच्या सेवेसाठी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत ही होत आहे. असंच एक आपण म्हणू उदाहरण म्हणजे नोबेल हायजीन कंपनीने आज आपल्याला पी पी ई किट दिलेले आहेत आणि याचा इथल्या कर्मचाऱ्यांना, आरोग्य कर्मचाऱ्यांना चांगला उपयोग होणार आहे. त्याबद्दल कंपनीचे जे काही जॉय साहेब आहेत तसेच हरळे सर्वांचे मी आभार मानते आणि अशा पद्धतीने जी काही मदत होत आहे या सामाजिक कार्यामध्ये नक्कीच या कंपन्यांचा हातभार लागत आहे, त्याबद्दल समाधान व्यक्त करते.